यानंतर एक breaking news बघूयात. राज्याच्या कोअर कमिटी बैठकीतील समन्वयाच्या अभावावरती भाजप पक्षश्रेष्ठींनी बोट ठेवलंय. आता केंद्रीय नेतृत्व ठेवणार आहेत राज्यातील महत्त्वाच्या घडामोडींवर लक्ष. दिल्लीतील कोअर कमिटी बैठकीत लोकसभा उणीवांवर चर्चा झाल्याचं कळतंय. सामूहिक जबाबदारी घेत चुका सुधारण्याचे देखील आदेश दिले. विरोधकांना हलक्यात घेऊ नका असं देखील यावेळेस सांगण्यात आल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ यांच्याकडून. अभिषेक, आपण पाहतोय समन्वयकांच्या अभावावरती आता भाजप पक्षश्रेष्ठींनीच बोट ठेवलंय.
लोकसभामध्ये आलेलं महायुती आणि भाजपला अपयश, त्यानंतर मोठ्या प्रमाणात घडामोडी ज्या आहेत त्या आपल्याला घडताना पाहायला मिळत आहेत. बैठकांचं सत्र एकूणच विश्लेषणात्मक सगळा आढावा जो आहे तो भाजपकडनं घेतला जातो आहे आणि अशातच आपण सध्याला बघू शकतोय की जे समन्वय मध्ये राहिला नाही आणि त्यामुळे तो समन्वय येत्या काळामध्ये ठेवावा अशा प्रकारच्या सूचना देखील या सगळ्या नेत्यांना देण्यात आल्याचं आपल्याला ज्या चुका आहेत आतापर्यंत झालेल्या त्या देखील सुधारण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. कुठेतरी विरोधकांना हलक्यात घेण्याचा प्रयत्न जो आहे तो भाजपकडनं या लोकसभा निवडणुकीत करण्यात आल्याचं स्पष्टपणे आपल्याला दिसलेलं होतं आणि त्याचमुळे कुठेतरी विरोधकांना देखील हलक्यात न घेता जे अनेक मुद्दे आहेत म्हणजे प्रामुख्यानं पाहायचं तर शेतकऱ्यांचे मुद्दे असेल, विदर्भामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये कांदा असेल, या सगळ्या मुद्द्यांवर देखील या सगळ्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे आणि ते प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी देखील एकूणच भाजपच्या नेत्यांना सूचना देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. सोबतच विधानसभेच्या तयारीला लागून जे एकूण आमदार आहेत किंवा मग जे उमेदवार आहेत त्यांना देखील तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे एकूणच संपूर्ण जर रूपरेषा या बैठकीची पाहायची तर या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला विश्लेषण असेल या संपूर्ण लोकसभा निवडणुकीचं ते देखील होताना दिसलेलं आहे. सोबतच येत्या काळामध्ये सभा निवडणुका आहेत, लोकसभा निवडणुका झाल्यात, विधानसभाच्या साठी देखील तयारी करण्याची सूचना दिलेल्या दिसत आहेत.
अगदीच अभिषेक, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.